नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज चालली घरातला सगळा Kirana घ्यायला. बघा, मी आले किराणाच्या शॉपवर पोहोचले मी आता. Kirana काढला जातोय आमचा. हे बघा, सगळा Kirana काढला गेला आहे. हे बघा, मध्ये मध्ये एक एक गिऱ्हाईक चालू असल्यामुळे आज किराणाला खूप उशीर झाला आहे मला. Kirana पॅक करायची वेळ आली आमची. हे बघा, काका Kirana पॅक करताय. हा, जड सामान त्याच्यात भरून द्या काका. जड जड सामान त्याच्यात पॅक करताय काका आता.
Best hello hello best hello.
काय पाहिजे दिशू तुला?
Chips.
Dishu chips मागते, वडापाव मागते. तिला सांगितलं तुझा बड्डे आज संध्याकाळी आपण वडापाव आणू असं सांगितलंय मी तिला. त्याच्यात ते बोलून तिला शांत बसवलेलं आहे मी. दिशू, झोपून घेतलं तू? काय खाते तू? Kirana घ्यायला आली माझ्यासोबत, गहू खाते का? दिशूचं बघा रस पिऊन झालेला आहे, गहू खाते ते आता, कच्चे गहू. बिल करताय काका आता. हे बघा, मी आता घरी पोचलेले आहे Kirana घेऊन. Kirana आता वरती आणला मी. हे बघा, संपूर्ण Kirana आणला. नेमके रिक्षात बसायच्या वेळेस इतक्या जोरात पाऊस आला की मला व्हिडिओ काढायला अजिबात वेळ नाही भेटला. हे बघा, खूप जोरात पाऊस आहे, खूप वारं आहे, खूप मुसळधार पाऊस चालू आहे. बघा, मी आता घरी पोहोचले, घरी कोणीच नव्हतं, तर अगदी पूर्ण कपडे पण ओले झाले आमचे. हे बघा, महिनाभराचा Kirana मी भरलेला आहे. हे सगळे डाळींचे प्रकार भरलेले आहे. मठाची डाळ, तुरीची डाळ, मठ आहे, ही जव आणलेली मी, मठाची डाळ आहे, शेंगदाणे, साबुदाणा, हा सगळा Kirana भरलेला आहे. भाजीची शेव आहे, पोहे आहे, बेसन, हे साखर आहे, हे खोबरं आणलेलं आहे. एवढा मी Kirana महिनाभराचा, मला हा Kirana पूर्ण लागून जातो. एवढा Kirana मी महिनाभराचा भरलेला आहे.
हे बघा, महिनाभरामध्ये मला एवढा साबण वगैरे लागून जात आहे. हे दोन निरमाचे पॅकेट आहे. हे आलंय साबण मी पाचवाले भांडे घासण्यासाठी वापरते, ते आठच होते म्हणून त्यांनी मला हे तीन विम दिलेले आहे. हे लक्स साबणाचे गट्टू आहे, दोन कोलगेट आहे. हे हनुदिशूसाठी मॅक्स फ्रेश वापरते मी, त्याच्यामुळे हे दोन आणलेले आहे. ही डीप तेलाची बॉटल. ह्यावेळेस मी दरवेळेस आम्ही सनीला फिनाईल वापरतो, ह्यावेळेस मी हे आणलेलं आहे. हे दहावाले साबण आले, दोन पॅराशूटच्या बॉटल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. धन्यवाद.
No, no.